दिनांक अठरा, एकोणीस व वीस फेब्रुवारीला धाराशिव येथे शिवगर्जना महानाट्य पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. धाराशिव दिनांक सोळा फेब्रुवारी. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि धाराशिव जिल्हा प्रशासनाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना महानाट्याचे आयोजन धाराशिव येथे दिनांक अठरा, एकोणीस व वीस फेब्रुवारी रोजी श्री तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुल धाराशिव येथे सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेनऊ वाजता दरम्यान केले आहे. अठरा फेब्रुवारी रोजी पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत हे शिवगर्जना महानाट्याचे उद्घाटन करतील. यावेळी विशेष अतिथी म्हणून खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार सर्वश्री विक्रम काळे, सतीश चव्हाण, सुरेश धस, ज्ञानराज चौगुले, राणा जगजितसिंह पाटील, कैलास पाटील यांची तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष व पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची उपस्थिती राहणार आहे.